स्वीटीला गाजर दिलं. आम्ही स्वीटीला पण आणलं खेळणी का तुरा मारायला तिकडे आधी बाजूला हो. मग त्याने बरोबर लक्षात ठेवलं रे. अरे पाय दिलास माझ्या पायावर.
ए सैतान,
तुझं आहे ते उजेड जरी येतो उलट
ए सैतान, गोल्डन,
तिकडे बघ. अहो तो आता बघतोय. थांब थांब, तुझंच आहे माहितीये. ही खेळणी किती दिवस ठेवणार आहेस ती सांगायची पहिली मला. आधीची झाली सगळी हे करून. चप्पल आले, थांब.
ए थांब,
चप्पल आले, थांब बघूया. चपला पळवतस ना आमच्या, तुला चप्पल आले. थांब रे,
आणि इकडे इथे ठेव.
मार खायची. स्वीटी बघ, ही बघ स्वीटी, ही बघ बघतीये कशी.
ए शिटलो,
स्वीटी तुला बॉल घे, थांब. गोल्डनला पण काय देऊ थांब. हा बॉल घेते तू, हा तुला घे. गोल्डनला काय नको. स्वीटी घाबरली बॉल बघ बघ.
ते पळवणार बघ.
हा फोटो बघा, गोल्डनच आहे ना ते, बोलू पळत द्यायचं नाही आम्ही. थांब, स्वीटीला गाजर दिलं. तुला राग, तुला काय नको, तुला कसं पाहिजे.
ए ए हळूहळू
हा बॉल धर. बघ तोंडात घेतलं की पळतोय.
झालं. आता ते कुठे घेऊन चालला रे?
हे बघ कसलंच आहे हे वय बघ सगळं हो झालं.
ते ते टाकलं ते घेतले नाही.
आता हे चप्पल हवंय, हे बघ इथे ह्याच्यात काय नाही. चप्पल हवंय, चप्पल पण हवंय.
चप
झाले तेवढीच होती ती स्वीटीला गाजर, स्वीटीला
ही बघ, ही बघ, ती दोन्ही एकत्र करतोय बघा.
काय नाही आहे पिशवी. ह्या काय बॉल नको, ए बॉल नको, बॉल सुटीला देऊ, बॉल सुटीला देऊ काय?
ते घेऊन ते घेऊन ते कसं काय जाणार तोंडात सांग बघू. ते दोन्ही उचलायचं आहे.
दोन्ही उचलायला होत. चप्पल लहान आहे ना, मोठा होतो जरा.
झाले दोन्ही, दोन्ही घेतलं, चालला.
चप्पल एकदम लहान. या काय बोलायचं बघ. हळू हळू. स्वीटी आहे, तुला गाजर घे.
अय अय,
हे बघ तुझं गाजर आहे, गाजर घेऊन राहा.
तो बघतोय वरती.
गोल्डन हे बघ स्वीटीला गाजर दिलंय मी, गाजर दिलंय. जीव खाली वर. ए आबा बॉल, बॉलला विसरलं, गेला खाली.
गेला ना खाली, काढ जा, काढतोय तो, काढला काढला ना खाली.
कुठे गेला? काढलं. असं काय चावतोय, त्यालाच चावतोय. आधी पण तसला होता बॉल, झालं त्याची हे करून.
हम्म, चिंद्रे चिंद्रे करतोय ते. खाली गेला.
ए एक सगळी देणार नाहीये मी, एकच देणार आहे फक्त तुला. एकच काय ते घेऊन फिरायचं.
ते खराब झालं की अरे
हा ते खराब झालं का दुसरं.
गेला कुठे?
चप्पल दाखव तरी मला कसलं आहे ते.
तो बॉल शोधतोय.
चप्पल बघूया, थांब चप्पल बघूया. लहान पोराचं चप्पल आहे, लहान मुलाचं. धर, आमची चप्पल पळवत असते, घे तो फिर. तो गेला खाली.
तो बॉल काढतो आता.
हळूच कर ना, तिची तिची रिॲक्शन बघ कशी आहे ती.
हम्म. ए सिटी
ती घाबरली. याचा याचा डोकं फिरला वाटतं गोल्डनचं. ए तुला गाजर घे, गाजर गाजर हे बघ. गोल्डन नको आहे गाजर, तुला गाजर ठेवून दे. बॉल तुलाच घे, याला काय नको. बघ चप्पल घेऊन राहिला याला.
दाखव रे, चप चप्पल दाखव, दाखव जरा. चप्पल आले.
हम्म, चप्पल आहे बघ, तो सोडतोय.
आता बघ गेलाच घेऊन. आता दोन्ही काय कष्ट राहते तोंडात.
ते चप्पल नवीन दिसते ना, बाकीचे जरा खेळणी आहेत तशी माहित आहे जरा, तशी होती आधीची पण.
आता गेला दोन्ही घेऊन.
आता हे किती दिवस तर ठेवणार आहेस ते मला सांग.
झालं.
दोन घ्यायची आहे.
अरे दोन्ही एकदम कशी तोंडात येतील? येत येतोय.
राहिलं ते, राहिलं पाठी ते राहिले म्हणून ते राहिलं,
दाखव बघू ते कसं आहे ते.
ते आधी सारखंच आहे तसं.
हम्म.
मला वाटलं वेगळं आहे की त्याचं.
दोन्ही कशी जातील तोंडात? येडा कसा आहेस रे तू?
बॉल बघितलं नाही ना अजून, त्याच्यात तर आणखी हे होय. दोन दोन घेतलीस, मला एक दे.
हा त्याची हा गेला, दोन्ही घेऊन गेला.
मला चप्पल हवंय. ए गोल्डन, मला चप्पल हवंय, चप्पल दे मला. ते चप्पल दे, चप्पल लय आवडलंय.
अरे हळूहळू.
अरे असं काय, ती घे ना मग, तोंडात येत नाही त्याच्या. ए चप्पल दे, चप्पल दे.
त्याची अक्कल कशी चालते ती बघ. ते मोठं आहे ना, ते खाली ठेवलं पहिलं.
हुशार आहे तो त्या बाबतीत.
हा.
तिकडे डोकं बरोबर झालं. ही भक्ती आहे आपली. हो मला असं काय आहे तुला तुला नाही खेळणी. उंदीर आहे, उंदीर आणि तुला चार पाच उंदीर आहे.
ए गोल्डन,
या सुटी ये, या आपण उंदीर बघूया.
गोल्डन, ए सैतान, ए सैतान,
या या ये ग. ए मला चप्पल दे. आम्हीच बघ, चप्पल दे ते. हे नको मला, ते चप्पल हवंय. <laughs> चप्पल हवंय. ए चप्पल दे मला. ए चप्पल दे. बघ पाय ठेव तिकडे. गोल्डन दे दे रे. असं काय, असं काय, कुठे दिसतच नाही.
काढून घे, पळ पळवणार बघ.
ए दे ना मला चप्पल दे ना.
हात हात घाल पुढे, तो हे करतो, लपवून ठेवतोय.
मग धरलं धरलं, दोन्ही धरलं नाही.
नाही खाली पडलंय
हो
ते बघ, ते पण घ्यायला आला.
चप्पल काय सोडत नाही पुसका. चप्पल मला पाहिजे. मला दे दे चप्पल, मला चप्पल दे. ते नको देऊ मला, बाकी काय नको, मला चप्पल पाहिजे. चप्पल सोडत नाही पण आंबे. गोळा चप्पल दे मला, चप्पल दे, दे मला चप्पल. राग बघ किती तो.
मला चप्पल दे. घे असा का
ते तर एकच चप्पल त्याला, बाकी सगळं गा- काढून घे.
घेणारच आहे आता. हे घेतलं मी काढून. तू एकच चप्पल घालून फिरायचं आता. मी बाकी देणार नाही खेळणी तुला. बाकीची खेळणी सुटीकडे. तो बॉल फक्त खाली गेला ना. सुटी सुटी वाज घेऊन बघते. तुला हे गाजर आहे बघ, हे गाजर तुला. बॉल पण दिलाय ना, बॉल गेला वाटतं, पुढे गेला कुठे. बॉल आहे ना वरती, तो बघ कोणा तरी. उठ उठ उठ, झोपलेली, झोपा काढतीये झोपा काढतीये. उठ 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 ग, चल ये खाली ये. याव येऊ नको, तू ये खाली. त्याला सांग मग यायला, त्याला सांग. हा ये खाली
चल ये. काय आलंय? चल.
लाडू बाई. बघ गोल्डन तुला नाही घेत चल.
काय हा?
आम्ही सुटीला पण आणलं खेळणी का तुरा. आता काय आज अरे हळू ए असं नाही करायचं.
हे काय झालं? आणि एक आणि एक होतं ना ग.
बॉल होता तो, बॉल पुढे गेलाय. अरे उडी मारशील कुठेतरी.
बोलायच्या काय टाकलं नाही गेला घेऊन.
बॉल आणि तो पण आहे, निळा बॉल आहे वरती, तो लाईट वाला आहे. आधीच होता तसाच आहे. अरे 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 मग गोल्डन आता उड्या मारणार आहे. आता काय खरं नाही, आता काय खरं नाही. अरे कसं होत आहे ते बघ, उडी मारायला तिकडे.
आता पकड.
अरे अरे अरे
गेला गेला.
ए तुला एकच ते चप्पलच घेऊन दे आता. आता ऐकणार नाही हा.
मोबाईल तिकडे माझा.
बॉल घेतला काय ऐकणार नाही. लाईट पेटते कशी. ए दुसरा बॉल कुठे आहे तुझा? तोच वापरायचा, हा नाही वापरायचा नवीन. मला चप्पल दे. करणार आहे गोल्डन. पॅक पॅक कर, पॅक पॅक कर, Pack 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 golden pack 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 pack.
दाब त्याला आता काय ते होणार.
अरे नाही घेत आहे रे. ए गोल्डन गोल्डी तर चावायचं नाही, तसं नाही, ते वाट लावतोस मग बॉलांची.
त्याला भीती तीच आहे. ए असं नाही करायचा. हा.
<laughs> असं करायचं हा. अरे वा गोल्ड, वा वा वा.
ए, इकडे बघ. हा.
परत कर परत कर परत कर. पक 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 पॅक पॅक पॅक. अरे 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 पॅक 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 पॅक. गोल्डनला भीती मी काढून घेईल तर. अरे वा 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 वा. गोल्डन कसा करतो? पॅक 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 पॅक. दाखव करून तू. अरे वा. ते golden pack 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 pack.
नाही घेते मी, तू करून दाखव फक्त. अरे वा, परत कर. गेला तो, गेला खाली. तू घेतलं घेतलं.
घेतला घेतला.
गोल्डन पॅक पॅक कर.
पुढे गेला खाली तो बघ.
अबो माझ्याकडे आला. अबो अबो
टाक टाक आपण चक्कर झालो.
तू कर मोठ्यान वाजव. गेल्या वेळचे कसे वाजवायचा? Pack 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 कोण पॅक पॅक असं वाजव, असं वाजव. दमला तो बिचारा. चल राहू देतो, हा बॉल नको, तू तेवढंच खेळ.